नमस्कार मित्रांनो, दिल्लीतल्या निवडणुकांची रणधुमाळी वाजायला लागलेली आहे. आम आदमी पक्ष सलग चौथ्यांदा निवडणुका जिंकणार का? अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार का? याबाबत सगळ्यांच्याच मनात उत्सुकता आहे. अर्थात केजरीवालांच्या काही 3 टर्म पूर्ण झालेल्या नाहीत, अडीच टर्म, 2 पूर्ण टर्म आणि एक अर्धी टर्म ज्याच्यात ते काँग्रेसच्या सोबत सत्तेत होते, अशा अडीच टर्म त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत. अर्थातही त्याला अडीच म्हणावं का म्हणू नये, कारण अनेक महिने ते तुरुंगात बसून दिल्लीचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवलेलं आहे. जेव्हा या सगळ्याचा राजकीय लाभ आपल्याला होणार नाही हे लक्षात आलं, तेव्हा त्यांनी मुख्यमंत्रीपद आतिशी मार्लेना यांच्याकडे सुपूर्त केलं. पण ते सुपूर्त केलं असलं तरी डी फॅक्टो मुख्यमंत्री दिल्लीचे म्हणून केजरीवालच सरकार चालवत आहेत. प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की भाजपाला नेमकं असं काय करावं लागेल की त्यांना केजरीवाल यांना पराभव, त्यांचा जर हरवायचं असेल, पराभव करायचा असेल तर नेमकं काय करावं लागेल? भाजपाला हे का जमू नये? म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांमध्ये 2014 साली, 2019 साली, 2024 साली भाजपाला दिल्लीमध्ये 50% जास्त मतं मिळतात. याचाच अर्थ पंतप्रधान म्हणून दिल्लीची जनता नरेंद्र मोदींना मतदान करते, तर राज्याच्या निवडणुकीत दिल्लीची जनता केजरीवाल यांना का प्राधान्य देते? त्याचं सोपं स्पष्टीकरण असं आहे की दिल्लीची जनता लालची आहे, त्यांना विचारधारेशी काहीही देणं घेणं नाही, आपल्याला फुकटात काय मिळेल हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि केजरीवाल सरकार रेवडी वाटप करून पुन्हा पुन्हा निवडून येत आहे. मला असं वाटतं हे स्पष्टीकरण केवळ एक बाजू दर्शवणारं आहे, राजकारण त्याच्याही पेक्षा अधिक गुंतागुंतीचं आहे. जो शाप मुंबईसारख्या शहराला लाभलेला आहे तोच शाप दिल्लीलाही दुसऱ्या प्रकारे लागू आहे. मुंबईमध्ये बघा, तुम्ही महापौरांची नावं आठवायला जा, तुम्हाला नाही आठवत. मुंबईमध्ये महापौरापेक्षा स्टँडिंग कमिटीचा चेअरमन कोण हे अधिक महत्त्वाचं ठरतं. कारण जर खरोखर लोकांचं समर्थन असणारा महापौर मुंबईला लाभला, खरोखर कर्तृत्ववान महापौर मुंबईला लाभला, तर मग मुंबईच्या मालकांचं काय होणार?
ठीक आहे, मुंबईच्या मालकांचं काय होणार हा प्रश्न आता तेवढा महत्त्वाचा नसला तरी मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं काय होणार? कारण मुंबईला एका प्रकारे जर स्वायत्तता मिळाली, स्वायत्तता म्हणजे एक मुंबई शहराचे सगळे विषय मुंबईत ठरायला लागले, तर मुंबईचा महापौर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची स्पर्धा करायला लागेल. मी आता त्याच्यात मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, अशोक चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण याच्यात जात नाही आहे. पद म्हणून मी केवळ त्याच्याकडे बघतोय. तीच अवस्था दिल्लीतही आहे आणि त्यामुळे दिल्लीमधले जे कोणी मुख्यमंत्री, पहिले तर तो केंद्रशासित प्रदेश होता, मग तो अजूनही तो पूर्ण राज्य नाही, अर्धवट राज्य आहे. पण दिल्लीचा जो मुख्यमंत्री असतो तो जोपर्यंत काँग्रेसचा होता, जोपर्यंत शीला दीक्षित मुख्यमंत्री होत्या, शीला दीक्षित यांची स्वतःची पर्सनॅलिटी होती, पण त्यांनी कधी सोनिया गांधींना आव्हान द्यायचा प्रयत्न केला नाही. आणि केजरीवालांच्या रूपाने पहिल्यांदाच असं झालंय की एक व्यक्ती दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणून थेट पंतप्रधान पदाला आव्हान देण्याच्या वल्गना नुसता करत होता आणि त्याची तयारी देखील तो करत होता, आणि तरी देखील दिल्लीकर त्याला मतदान करतात. भाजपाची याच्यामध्ये लंगडी बाजू आहे की भाजपाचं सर्वोच्च नेतृत्व दिल्लीमध्ये राहतं. नरेंद्र मोदी दिल्लीत राहतात, अमित शाह दिल्लीत राहतात, नड्डा दिल्लीत राहतात आणि केंद्रीय मंत्रिमंडळातले सगळ्यात वरिष्ठ सदस्य, पूर्वीच्या काळी अरुण जेटली, सुषमा स्वराज, आताच्या काळातले राजनाथ सिंग किंवा नितीन गडकरी, सगळेजणांची सगळ्यांची घरं दिल्लीत आहेत. आणि त्यामुळे भाजपाची अशी मजबुरी आहे की दिल्ली भाजपामध्ये प्रत्येकाची निष्ठा कोणत्या ना कोणत्या तरी नेत्याशी आहे. कोणी या कॅम्पमधलं आहे, कोणी त्या कॅम्पमधलं आहे, कोणी पूर्वीच्या सुषमा स्वराज यांच्या जवळचं असणारं कोणी नेतृत्व आहे, कोणी अरुण जेटलींच्या जवळचं नेतृत्व आहे, कोणी गडकरींच्या जवळचं नेतृत्व आहे, कोणी राजनाथ सिंग यांच्या जवळचं नेतृत्व आहे. दुसरी गोष्ट दिल्लीची अशी आहे की एकेकाळी गुर्जर आणि जाट लोकांचं शहर आणि शिखांचं मोठं प्रमाण असलेली दिल्ली आता बिहारी दिल्ली झालेली आहे. दिल्लीत एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचं स्थलांतर झालेलं आहे. म्हणजे मुंबईला जशी एक मराठी ओळख होती तशी दिल्लीला अशी एक विशिष्ट ओळख नव्हती. दिल्ली ही सगळ्यांची होती कायमच, पण तरी देखील त्याला एक गुज्जर, जाट, शीख अशी जी ओळख होती ती आता पूर्णतः UP आणि बिहार मय दिल्ली झालेली आहे. आणि त्यामुळे बिहारी लोकांची संख्या त्या भागातनं जो निवडून येईल त्याच्यावर दिल्लीची सत्ता कोणाकडे आहे ते ठरतं. एकीकडे भाजपाचं नेतृत्व, कारण जर एक सर्वोच्च नेतृत्व झालं तर मग ते नेतृत्व भाजपाचं इतर मुख्यमंत्र्यांना वाकुल्या दाखवू शकेल किंवा केंद्रीय नेतृत्वापुढे ते कसं उभं राहील ही एक चिंता. आणि म्हणून नेतृत्व दिल्लीत एक दिल्लीचं नेतृत्व होण्याचं भाजपात असलेला अभाव, तीच गोष्ट काँग्रेसच्या बाबतीत आहे. हे अरविंद केजरीवालांच्या पथ्यावर पडलं. दुसरी गोष्ट जसं म्हटलं की दिल्लीची बदलती ओळख ही एक विचित्र आहे.
तिसरी गोष्ट, दिल्ली हे सिटी स्टेट असल्यामुळे आणि दिल्लीच्या सरकारला, लोकनियुक्त सरकारला ना संरक्षणाची जबाबदारी, म्हणजे जे सगळ्यात सरकारसाठी जे सगळ्यात डोकेदुखीचे विषय आहेत ते सगळे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहेत आणि त्यामुळे दिल्लीचे मुख्यमंत्री हे एक प्रकारे महापौरांचीच सुधारित आवृत्ती आहे. आणि सिटी स्टेट असल्यामुळे महाराष्ट्रासारख्या राज्यात कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश यांना जसं शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेकदा गोष्टी कराव्या लागतात, वंचितांच्या, शोषितांच्या हितासाठी गोष्टी कराव्या लागतात, तसं दिल्लीमध्ये तेवढं नाही आहे. दिल्लीतला गरीब हा शहरी गरीब आहे आणि त्यामुळे दिल्लीसारखं राज्य केवळ लोकानुनयावर चालू शकतं. भाजप आणि काँग्रेसला ती अडचण आहे, कारण अशा गोष्टी आपण दिल्लीत केल्या की मग बाकीचे लोकही ते विचारणा करतील आणि त्यामुळे त्यांना आत्तापर्यंत केजरीवालांशी स्पर्धा करणं अवघड जात होतं. चौथा मुद्दा आहे की भाजपाची रणनीती गेल्या वेळेला अयशस्वी ठरली. गेल्याला भाजपाने तेव्हा विचार केला की आपण हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणावर निवडणुका जिंकू शकू, कारण त्यावेळेला दिल्लीमध्ये जे भयंकर आंदोलन आणि दंगे झाले, म्हणजे हे सगळं CAA, NRCचा विषय, NRCचा तर विषयच नव्हता, पण CAAचा मुद्दा करून जो एक दिल्ली पेटवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या अर्थात तो भाजपाने केला नव्हता, तो मोदींचं सरकार कोसळण्यासाठी केला गेला होता, पण त्याचा फायदा घेऊन आपण दिल्लीच्या निवडणुका जिंकू शकू असं भाजपाला वाटलं होतं. पण त्यामुळे असं झालं की हे ध्रुवीकरण भाजपाच्या विरोधात गेलं. म्हणजे दिल्लीत आपल्या विरुद्ध मतदान जे आहे ते आप आणि काँग्रेसमध्ये विभाजित होईल असं भाजपाला वाटलं होतं, पण काँग्रेसचं सगळ्याचं सगळं मतदान, काँग्रेसच्या मतांचा टक्का अवघा 5%पेक्षा 4.5-5% मतं काँग्रेसला मिळाली आणि त्यामुळे भाजपाचं मतं कमी नाही झाली, पण आम आदमी पार्टीची मतं तेव्हा वाढली. आणि त्यामुळे आता जेव्हा दिल्ली पुन्हा एकदा निवडणुकीला समोर जाते तेव्हा भाजपासमोर ही 3-4 आव्हानं आहेत की गेल्या वेळेला जी चूक केली ती यावेळेला करायची नाही. काही गोष्टी भाजपाच्या पथ्यावरही पडलेल्या आहेत, कारण ज्या भ्रष्टाचार विरोधाचा मुद्दा घेऊन आम आदमी पार्टी सत्तेवर आली ती आता आम आदमी पार्टी अवघ्या 10 वर्षात, म्हणजे काँग्रेसचा जे पतन एक शतकात झालं ते पतन आम आदमी पार्टीचं अवघ्या 10 वर्षात झालं. व्यक्तिवाद, Kejriwal is AAP and AAP is Kejriwal, इतकं ते आता घट्ट समीकरण झालेलं आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली केजरीवालांचे अनेक साथीदार तुरुंगात जाऊन आलेले आहेत, जामिनावर आहेत. आणि कुणी असं म्हणू नये की ही केवळ राजकीय सूटबूट आहे. ईडी जेव्हा कारवाई करतं तेव्हा काहीतरी प्रथमदर्शनी पुरावा असल्याशिवाय ईडी कारवाई करूच शकत नाही. असं नाही आहे की कोणीतरी काहीतरी फेसबुकवर पोस्ट टाकली म्हणून जसे अटक करतात तिकडे, तशा प्रकारे ईडी वागू शकत नाही. काहीतरी फायनान्शियल ट्रेल असेल तरच ते करू शकते.
आणि त्यामुळे भ्रष्टाचाराचा मुद्दा आता बाद ठरलेला आहे. वैयक्तिक आयुष्याच्या स्वच्छताचा विषय आहे त्याच्यात. आणि केजरीवाल सुरुवातीला त्यांची जी कुठली झेन का अशी गाडी होती, वॅगनार बहुतेक झेन होती, त्यांनी ते कार्यालयात जायचे की खरोखर आम आदमी मफलर मॅन, मफलर घालून फिरायचे आणि स्वेटर आणि पण तो जो शीश महाल आणि आता त्याचे ज्या चर्चा होत आहेत, 33.5 कोटी रुपये त्या एका मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावर खर्च आणि त्याच्यासाठी मग संगमरवर काय, मोठे LED screen काय, झुंबरं काय, टॉयलेटमध्ये ती वेगळी नळ काय, हे जे सगळे स्विमिंग पूल काय, आणि त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीत टेंडर कॉन्ट्रॅक्टर सिलेक्ट करताना नियमबाह्य पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरांची निविदा, म्हणजे एका प्रकारे आम आदमी पार्टी चार चौघांसारखी असल्याचं त्यांनी आज समोर आणलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. आणि आता या सगळ्या गोष्टींमुळे भाजपाचा चान्स दिल्लीतला वाढलेला आहे. फक्त असं नाही आहे, यावेळेला संघाची देखील भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. कारण महाराष्ट्रात आणि हरियाणामध्ये संघाने जे काम पडद्यामागे केलं की मतदाराला घराबाहेर काढणं, कारण लोकसभेला दिल्लीच्या मतदारांनी मोदींसाठी मतदान केलं होतं, पण राज्याच्या निवडणुकीत जर नेतृत्वच नसेल दिल्लीला, तो मनोज तिवारी का प्रवेश सिंग वर्मा का कोण, म्हणजे पटकन केजरीवालांना टक्कर देऊ शकेल असं नेतृत्व भाजपकडे नसल्यामुळे कोणत्या आधारावर जाऊन मतदान करायचं, आणि तेव्हा लोकांना घराबाहेर काढण्यात संघाची शक्ती उपयोगी ठरू शकते. दिल्लीच्या निवडणुकात संघ कशा प्रकारे प्रयत्न करतो आणि त्याला किती यश मिळतं ते देखील बघणं आवश्यक आहे. केजरीवाल जे हैराण होऊन प्रचार करतायत की त्यांना वाटतंय की भाजपा आता काँग्रेस भाजपाची बी टीम झालंय, तीच केजरीवाल यांची सगळ्यात महत्त्वाची भीती आहे. केजरीवाल यांना जर जिंकायचं असेल तर सामना भाजप विरुद्ध आप असा झाला पाहिजे, काँग्रेसला त्यात स्थान मिळता कामा नये. आणि मग त्यामुळे जो मतदार आहे की जो भाजपाला काही झालं तरी मतं देणार नाही, त्या सगळ्याच्या सगळ्यांनी जर आम आदमी पार्टीला मतदान केलं तर आम आदमी पार्टी जिंकू शकतील आणि केजरीवाल पुन्हा एकदा, म्हणजे आता आतिशींना त्यांनी बसवलंय जागेवर, पण त्यांच्या जागी केजरीवाल पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ शकतील. पण जर भाजपा विरोधी मतं जर फुटली काँग्रेस आणि आपमध्ये, तर मग आम आदमी पार्टीचा पराभव अटळ आहे. ज्या प्रकारचा द्वेष राहुल गांधी भाजपचा करतात ते बघता असं वाटत नव्हतं की काँग्रेसमध्ये, म्हणजे काँग्रेस दिल्ली सोडून दिल असंच, पण काँग्रेसचं स्थानिक नेतृत्व आहे की ज्यांना भाजपापेक्षा केजरीवाल ही सगळ्यात मोठी दुःखी, कारण यांचं राजकारणाची दुकानं सगळी आम आदमी पार्टीने बंद केलेत, ते केजरीवालना पराभूत करायला भाजपासोबतही जायला मागे पुढे बघणार नाहीत. आणि मग संदीप दीक्षित असतील, अजय माकन असतील, अशा काही लोकांना जर भाजपने हाताशी धरलं तर त्याचे परिणाम दिल्लीत मोठ्या प्रमाणावर होऊ शकतात. अर्थात काय होणार हे दिल्लीची जनता ठरवणार आहे, पण दिल्लीच्या राजकारणाचा म्हणजे शंखनाद झालेला आहे. महिन्याभराने दिल्लीमध्ये निवडणूक आहे. केजरीवाल यांना हरवण्याची आणि राजकारणातनं हद्दपार करण्याची, कारण केजरीवाल हे दुसऱ्या एखाद्या राजकीय पक्षासारखे असले तर गोष्ट वेगळी होती, पण आता जे तुम्ही जॉर्ज सोरोस नेटवर्क बघताय, सिव्हिल सोसायटी मुवमेंटच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश करण्याचा जो प्रयत्न जगभर होताना दिसतोय, त्याचं सगळ्यात यशस्वी उदाहरण भारतातलं अरविंद केजरीवाल आहे. आणि आत्ता या सगळ्या चळवळीविरुद्ध जगभरात वातावरण अधिक तीव्र होत असताना भारतातनं ही आपदा घालवणं हे आपलं कर्तव्य आहे. अर्थात दिल्लीकरांना तसं वाटलं आणि तसं वाटल्यानंतर त्यांनी तसं मतदान केलं, केवळ तरच हे शक्य होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.